महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभाग महा नाशिक विभागाचं जे चार जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं आदिवासी विकास विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातला आलेला महत्त्वाचा अपडेट आहे. तर आदिवासी विकास विभागामधले सतरा पदनामाचे एकूण सहाशे अकरा पदासाठीची जी रिक्त प पद्धतीने सरळ सेवा पद्धतीने जी भरती प्रक्रिया झालेली आहे, विविध पदे होते त्याच्यामध्ये स संशोधन सहाय्यक होतं, उपलेखापाल किंवा मुख्य लिपिक होतं, प्रयोगशाळा सहाय्यक, गृहपाल पुरुष होतं, गृहपाल स्त्री, त्यानंतर अधीक्षक पुरुष होतं, अधीक्षक स्त्री होतं, अशा विविध पदांसाठीची जी I B P S मार्फत परीक्षा घेण्यात आलेली आहे आदिवासी विकास विभागाची, तर त्याच्या संदर्भातलं आलेले जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं अपडेट आहे. एकाच तीन या पद्धतीने जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याचं वेळापत्रक जे आहे तर संशोधन सहाय्यक या पदासाठीची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे तर ते असणार आहे, त्याचे डेट देण्यात आले आहेत. गृहपाल स्त्री आहे, त्यानंतर गृहपाल पुरुष आहे, त्यानंतर अधीक्षक स्त्री आहे, अधीक्षक पुरुष आहे, उपलेखापाल आणि मुख्य लिपिक जे आहे, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक अशा विविध पदासाठीचे जे भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्यासाठीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातली लिस्ट जी आहे आदिवासी विकास विभाग नाशिक विभागाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे चार जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं. तर याच्यामध्ये जे विविध पदांसाठीची I B P S मार्फत घेण्यात आलेली परीक्षा होती त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी जे आहे ते तुम्हाला Eklavya model residential school, Peth road, R T O ऑफिसजवळ, नाशिक तीन येथे सात सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जे आहे तर ते उपस्थित राहायचं आहे. आणि पु सदर उमेदवार जे आहे सात सात दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित रा न राहिल्यास त्यांची इच्छा नाही किंवा स्वारस्य नाही असं समजण्यात येईल आणि पुढील जे उमेदवार आहेत त्यांना ती संधी देण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराच्या नावाची लिस्ट जी आहे तर ती अशा प्रकारे लावण्यात आलेली आहे. आदिवासी विकास विभागाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. आदिवासी विकास विभागामध्ये जे भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.